भाऊ नमस्कार, कुठून आले टोमॅटो विक्रीला?
नमस्कार नमस्कार. टोमॅटो वळतीवरून आणले.
बोलती काय भाव गेले आज?
आज साडेआठशे रुपये.
आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. कुठली व्हरायटी आणली होती?
आज आर्यमान.
आर्यमान. लागवड किती?
लावगड पाच हजार गाडी.
पाच हजार. कितवा तोडा आहे?
अं, चौथा.
चौथा तोडा आहे. इतर व्हरायटीला काय बाजारभाव आहे?
इतर वराडीला तर आम्ही शेट काय म्हणतात काय माहिती.
का अमित शेटो खुश का?
आम्ही शेटवर खुश आहे.
यंदाचा सीझन कसा गेला हो?
चांगला गेलाय.
आता नवीन काय लागवड वगैरे?
नवीन करायची नाही एक सप्टेंबरला.
कुठली व्हरायटी?
अं, साऊ.
साऊ. भाऊ तुम्ही कुठून आले?
आम्ही वळती.
वळती. आपले टोमॅटो किती आहेत?
आपले टोमॅटो आपल्या गाड्या असतात.
अच्छा, गाड्या असतात.
हा.
तुम्हाला काय बाजार वाढले काय आणि उतरले काय? आपलं रेट फिक्स.
नाही नाही, असं नसतं. असं कसं फिक्स नाही कसं असतं, ज्यावेळेस शेतकऱ्यांना आपण अल्प दरात सेवा द्यायची. आता इथं आम्ही तरकारीला असतो, परत अं, टोमॅटोला असतो, कांद्याला असतो. बस आता हे सगळे शेतकरी असतात आपले, तर प्रत्येक शेतकऱ्याचा काही व्यापारी संघ परिचय नसतो. आता आता आम्ही कसं आता रोज मार्केटमध्ये असल्यामुळं प्रत्येकाला आम्हीच शेट असेल, इकडे माऊलीवाले असतील, तिकडे सतीश शेट असेल, इकडे गणेश शेट असेल, सगळे व्यापाऱ्यांशी आपल्या ओळखी आहे. आमचे चुलते असतील, राजू लोखंडे, त्यांच्या ओळखी आहे. मग गाडी आली का मग ते पहिले काय करणार, प्रत्येक शेतकऱ्याशी त्यांचा डायरेक्ट बोलण्याआधी ते आमसंग बोलतात की असं होईल, असं नाही सांगतो, असं असं होईल, शेतकऱ्याची ही इच्छा आहे, अशाने आज होईल. मग त्या पद्धतीने आपण त्या व्यापाऱ्याला माल देण्याचं काम करतो. आणि कसं आहे, अल्प दरात सेवा द्यायची, त्याच्यात विक्रीचा आपण आता टोमॅटो असतील, कांदा असेल, तरकारी असेल, प्रत्येक माल अ, शेतकऱ्याचा उच्च विक्री कशी होईल या हेतूनी आपण त्या पद्धतीने काम करतो आणि त्या त्या पद्धतीने आपलं काम चालू आहे मार्केटमध्ये.
असं नाही पुढे ना टीव्हीला जाणार, तू टीव्हीला जाणार. पवन शेट ये ना.
नमस्कार हो, आज नऊ तारीख आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. काय टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला? सुरुवात करूया आपण आर्यमान पासून.
आर्यमन आर्यमन आजपासून मालाची क्वालिटी बघून सात रुपयापासून तर साडेआठ रुपयापर्यंत आणि मेघदूत मेघदूत वगैरे नऊ पर्यंत, साडे हा नऊशे पर्यंत आहे एवढे.
मेघदूत नऊशे पर्यंत. साऊ
साहू आता थोडंसं साहूचं डिमांड थोडं कमी झालंय, साडेसात, साडेसहा किंवा साडेआठ पर्यंत.
काय नवीन व्हरायटी वगैरे वाढेल?
नवीन व्हरायटी आता येईल, आता नवीन व्हरायटी एक सप्टेंबर पासून चालू होईल यांच्या इथून.
कुठली व्हरायटी येईल?
ती एकशे आठ काहीतरी व्हरायटी निघेल, सीझन सीझन हा
सीझन टेक.
सीझन.
हा हा ती व्हरायटी अजून आली नाही, ती येईल पण.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी वाहनावर चांगल्या क्वालिटीचा माल निवडून आणा आणि व्यापारासोबत वाद नाही झाला पाहिजे या हिशोबाने निवड करून बावीस किलोची मार्केटची कमी कमिटीचा जो रूल आहे तो त्या हिशोबाने, बाकी काय शेतकऱ्याचा.
तुम्ही पण शेतकऱ्यांची काळजी घ्या.
शेतकरी मी अगोदर शेतकरी नंतर व्यापारी.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
बम्बई में नमस्कार.
नमस्कार. काय टोमॅटो रेट?
टमाटर रेट है सात सौ, आठ सौ, नौ सौ, हजार.
सातशे, आठशे, हजार रुपये.
हाँ, बम्बई
जरा संभाल के बात करो, लोग बोले के हजार रुपए में गए नहीं,
हजार कोई कोई बक्कल गए, एक आध दो गए.
एक हाथ दो गए. मेघदूत को क्या रेट मिले?
एक दो सौ सुपर नौ सौ, सवा नौ सौ, बाकी अरमान सात सौ, अरमान सात सौ, साढ़े सात सौ, आठ सौ हो गया, सात साढ़े सात सौ हमारे बम्बई में, लेकिन बिक्री नहीं हो रहा है, मतलब कि नहीं बिक्री हो रहा है.
मेघदूत को आर्यमान और साव बिक्री नहीं हो रही. चलो आपके भी ख्याल रखो और फार्मर के भी ख्याल रखो.
हाँ, ओके.
चलो बेस्ट ऑफ लक. हो शेठ नमस्कार. आज नऊ ऑगस्ट आहे, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले? मेघदूतला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटोला बाजार, टोमॅटोचे आजचे बाजार साहेब पाचशे रुपयापासून तर तसे हजार रुपये आहे. हजार रुपये मोजकी बकलं गेलेली आहे. सरासरी बाजार साडेसातशे ते नऊशे रुपये सरासरी बाजार आहे.
साऊला
साऊ पण पा सहाशे पासून तर आठशे रुपये दिसलेले चांगले.
अथर्व वगैरे आहे का? नाही,
नाही आता अथर्व वगैरे काय नाही.
म्हणजे मेघदूत आणि आर्यमानच.
मेघदूत, आर्यमान, साऊ आणि रणवीर वगैरे ते किरकोळ व्हरायटी.
बासष्ट बेचाळीस वगैरे
बासष्ट बेचाळीस पण नाही दिसत आता.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काहीच नाही. मालाची
वजनाचं घ्या तेवढं.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
मालाची निवड आणि मालाची वजन एवढं फक्त द्या.
बाजार वाढतील का स्थिर राहतील?
बाजार अजून पंधरा दिवस तर अजून स्थिरता, प्लस मायनस शंभर दोनशे रुपये चालू राहील.
याच्यापेक्षा जास्त डाऊन नाही होऊ शकत ना?
त्याच्या वेळेस काही नाही. मग थोडंसं काही हालचाल होईल, कमी जादा होईल, तर ते पंधरा ऑगस्ट नंतर एक काहीतरी स्थिर स्थावर होईल.
भाऊ तुम्ही कुठून आले?
पारनेर.
किती टोमॅटो?
पाच हजार.
पाच हजार काडी. लागवड क्षेत्र किती?
क्षेत्र अर्धा एकर.
अर्धा एकर. कुठली व्हरायटी?
अरे मा
काय भाव विक्री झाली आज?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये. काय मार्केटला काय सूचना?
नाही, काय सूचना नाही.
काही सूचना नाही. कामकाज चांगलं आहे.
हा, व्यवस्थित.
भाऊ नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. तेजवाडी.
तेजवाड्याच्या. काय सूचना काही मार्केट कमिटीला?
काय नाही, आहे व्यवस्थित आहे. नाही, आहे बरोबर.
कुठली व्हरायटी होती आज?
अथर्व होते.
अथर्व. काय भाव विक्री झाली आज?
नाही, अथर्व नाही, आर्यमान होत.
अच्छा आर्यमान. आर्यमान काय भाव गेली?
साडेसहाशे. जुना माल झालाय.
काय बनकर शेट यांच्याबद्दल काय सूचना?
नाही, काय नाही, शेटलाच दिलाय.
काय अडवणूक वगैरे करतात असं काही?
नाही नाही, त्यांनाच माल दिलाय साडेसहाशे, साडेचारशे.
बरोबर. काय नवीन लागवड वगैरे?
जुना माल झालाय नाही, आता आपल्याकडे नसतोय. म्हणजे आपल्या पट्ट्यात नाही आहे याला उघडी.
अच्छा नसतं. बरोबर. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. वळती.
कुठली व्हरायटी?
आर्यमान आणि योगी पस्तीस मेघदूत.
मेघदूत. आज बाजार भाव काय झाला?
बाजारभाव साडेआठशे ते साडेनऊशे.
साडेआठ ते साडेनऊशे. सध्याच्या बाजार भावाबद्दल काय सूचना?
काय नाही, भारी चाललं.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन भारी गेला.
अच्छा भारी गेला. सध्या भारी गेला, पण मे मध्ये पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं.
मध्ये मग चालूच असते ना, चालूच असते कमी.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
कमिटीला सूचना अशी आहे, मार्केट कमी वीस किलो माल आणाय सांगतात आणि कॅरेट दीड किलोचं असते.
दोन किलोचं ना?
दीड किलोचं.
अच्छा दीड किलोचं. हा
आता पहिलं दोन किलोचं असायचं, आता दीड किलोचं असते आणि बावीस किलो माल घेतात ना, थोडा अर्धा किलो माल जास्त जातो शेतकऱ्यांचा असा.
बरं. म्हणजे काय क्रेटचं वजन वाढवलं पाहिजे का काय?
वीस किलो द्यायचं असते, पण आता बावीस मार्केटचा नियम आहे, तेवढा नियम आहे.
म्हणजे अर्धा किलो काटा मारतात, मग तुम्हाला काय म्हणायचं नाही,
काटा नाही मारत, मग बावीस किलो दे, बावीस किलो द्यायला लागतं ना.
मग अर्धा किलोचे पैसे मिळत नाही.
हा
कांद्याची
बनकर साहेब तुम्ही काय सांगाल, तर तुम्ही समोर आहात,
करता हा प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक ठरवलेला आहे ना मार्केटने. मग तो भाजीपाल्यात असू द्या किंवा टोमॅटोमध्ये असू द्या, प्रत्येक ऑल इंडियामध्ये जे काही करता ठरवलं तोच ठरलेला आहे ना सगळीकडे. असं नाही का आपल्या मार्केटला दोन किलो आहे, दुसऱ्या मार्केटला दीड किलो आहे, एखाद्या मार्केटला अडीच किलो आहे किंवा एक किलो, असं काहीच नाही ना.
नाही, ते आता कसं आहे कॅरेट.
उलट बाहेरच्या मार्केटांना माल भरून झाल्यानंतर जो काही शेतकऱ्याचा नाटा निघेल किंवा बदला निघेल तो शेतकऱ्यांना कटिंग आहे. इथं ते पण नाही. इथं माल सकाळी उतरताय, दुपारी पॅकिंग होते, जो काही बदला निघेल तो व्यापाऱ्याच्याच नावावर पडतो, शेतकऱ्याच्या नावावर नाही ना.
काय खुलासा समाधानकारक?
हाय हाय आता निघतंय ना, थोडं निघतंय शेतकऱ्यांचं बुवा, थोडं निवडीमध्ये थोडं झालं तर मग निघते.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकऱ्याला काही नाही, माल तुम्ही स- जेवढं चॉपर असेल.
सॉर्टिंग करून आणला की जेणेकरून असं होणार नाही.
हा हा.
चलो धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला बाजारभाव साधारण आठशे ते हजार रुपयेपर्यंतच मिळाला. आर्यमानला आठशे ते नऊशेचा बाजारभाव मिळाला. साऊला देखील सातशे आठशे साडेआठशेचा बाजारभाव मिळाला. आजच्या नऊ तारखेला साधारण पंचवीस ते तीस हजार क्रेटची आवक झाली. सध्याचे बाजारभाव जरी चांगले असले तर यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस अधिक पडल्यामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. अनेक वेळा शेतकरी असं तक्रार करतात की बाबा भाव एक ठरवला जातो, नंतर व्यापारी माल खाली करताना रेट कमी जास्त करतात, म्हणजे कमी करतात. वास्तविक शेतकऱ्यांनी जर माल निवडून आणला तर अशा प्रकारची वेळ येणार नाही. नारायणगावची मार्केट दिवसेंदिवस अतिशय लोकप्रिय होत चाललेली आहे. शेतकरी बांधव, आडतदार, तुम्ही सगळेजण काळजी घ्या आणि शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीचा कसा बाजारभाव मिळेल हे सुद्धा व्यापारी बांधवांना तुम्ही पहा. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब, तुम्हाला पण विनंती आहे, तुमचं काम चांगलं आहे पण कधीतरी मार्केटमध्ये फेरफटका मारून शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, आडतदारांचं काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घ्या. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूतला साधारण आठशे ते हजार रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान साहू यांना सुद्धा सातशे आठशे नऊशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. बासष्ट बेचाळीस आता ती व्हरायटी कमी होत चाललेली आहे. नवीन व्हरायटी कदाचित पुढच्या महिन्यामध्ये आवक होईल. सध्याचे असलेले बाजारभाव जरी बरे असले तरी यंदाच्या वर्षीचं टोमॅटोचं सीझन शेतकऱ्यांचं फेल गेल्यामुळं फेल गेल्यामुळं शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.